जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, 2024 साठीचा सरस्वती सन्मान कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे साधू भद्रेश दास यांना हा 2024चा सरस्वती सन्मान जाहीर झाला आहे. बरं, ही या पुरस्काराची कितवी आवृत्ती आहे? तर यंदा ही या पुरस्काराची 34वी आवृत्ती असून हा पुरस्कार साधू भद्रेश दास यांना त्यांच्या स्वामीनारायण सिद्धांत सुद्धा या पुस्तकासाठी दिला जात आहे. मित्रांनो, या पुरस्कार निवडीसाठी एक समिती असते व यंदाच्या या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश अर्जुन कुमार सिकरी हे या समितीचे अध्यक्ष होते. साधू भद्रेश दास यांच्याविषयी सांगायचं झालं तर यांचा जन्म 1966 साली नांदेडमध्ये झाला होता व ते आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संस्कृत तज्ज्ञ असून त्यांनी बोचासनवासी अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण पंथाची दीक्षा घेतली आहे. सरस्वती सन्मान या पुरस्काराविषयी ही माहिती नोट करून घ्या. हा पुरस्कार के के बिर्ला फाउंडेशनने 1991 मध्ये स्थापन केला असून हा पुरस्कार कोणाला दिला जातो? तर संविधानाच्या 8व्या अनुसूचीतील भाषेत लिहिलेल्या आणि गेल्या 10 वर्षात प्रकाशित झालेल्या उत्कृष्ट साहित्यकृतीला दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्काराचं स्वरूप सांगायचं झालं तर मानपत्र, मा सरस्वतीचे प्रतीक आणि 15 लाख रुपये असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. सरस्वती सन्मान प्राप्त पहिले विजेते कोण? तर 1991 मध्ये हा पुरस्कार हरिवंशराय बच्चन यांना देण्यात आला होता. 2023चा हा पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? तर प्रभा वर्मा यांना त्यांच्या रुद्र सात्विकमसाठी हा पुरस्कार मिळाला होता. तर 32वा पुरस्कार शिवशंकरी, 31वा 2021 साठी रामदरश मिश्र, 2020 सालचा हा पुरस्कार शरण कुमार लिंबाळे, तर 2019चा पुरस्कार वासुदेव मोही यांना देण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर आता म्यानमारमध्ये जो भूकंप झालेला आहे तेथील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन ब्रह्मा हे ऑपरेशन सुरू केलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन ब्रह्मा राबवलेला आहे. म्यानमार या देशात 28 मार्च रोजी 7.7 तीव्रतेचा भूकंप झाला असून यात हजारो लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. बरं, या भूकंपाचा केंद्रबिंदू कुठे होता?
तर म्यानमारमधील मंडालेपासून 17 किलोमीटर अंतरावर या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. मित्रांनो, भूकंपाविषयी काही एक्झाममध्ये नेहमी प्रश्न विचारण्यात येतात, त्यासंबंधित माहिती नोट करून घ्या. भूकवचाच्या ज्या ठिकाणी खडकांचा ताण मोकळा होतो त्या ठिकाणाला भूकंपाचे केंद्र किंवा भूकंप नाभी असं म्हणतात. आणि भूकंप नाभीपासून ऊर्जा लहरी ज्या ठिकाणी सर्वप्रथम पोहोचतात अशा ठिकाणाला भूकंपाचे आपी केंद्र असं म्हणतात. आणि या आपी केंद्रावरच भूकंपाचा धक्का सर्वप्रथम बसत असतो. आणि या भूकंपामध्ये ज्या लहरी निर्माण होतात त्या तीन प्रकारच्या असतात व त्या कोणत्या, तर प्राथमिक लहरी, दुय्यम लहरी आणि भूपृष्ठ लहरी या नावाने त्या ओळखल्या जातात. यात ज्या प्राथमिक लहरी असतात त्या सर्व माध्यमातून प्रवास करू शकतात, तर दुय्यम लहरी फक्त घन माध्यमातूनच प्रवास करू शकतात. आणि भूकंपाच्या या तीन लहरीपैकी सर्वात जास्त विध्वंसक कोणत्या लहरी असतात, तर भूपृष्ठ लहरी या सर्वात जास्त विध्वंसक असतात. मित्रांनो, एक्झाममध्ये बऱ्याच वेळा यावर प्रश्न विचारण्यात आला आहे, त्यासाठी सर्व माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिवपदी निधी तिवारी यांची निवड करण्यात आली आहे. या ज्या निधी तिवारी आहेत या 2014 बॅचच्या भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी असून त्या सध्या PMO कार्यालयात उपसचिव म्हणून कार्यरत होत्या व आता त्यांची नियुक्ती पंतप्रधान मोदी यांच्या वैयक्तिक सचिवपदी करण्यात आली आहे. याआधी मार्च महिन्यात ज्या महत्त्वाच्या नियुक्त्या झाल्या त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, सेबीचे नवीन अध्यक्ष हे तुहिन कांत पांडे बनले आहेत. बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, एस्टोनियाचे भारतीय राजदूत आशिष सिन्हा, रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन, इंडियन बँक्स असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल कुमार गोयल, तर NIIT विद्यापीठाचे कुलगुरू हे अमिताभ कांत बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, सरकारी कागदपत्रे सहज उपलब्ध व्हावीत यासाठी कोणत्या राज्य सरकारने AI चालित सारथी हा चॅटबॉट लॉन्च केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच हरियाणा या राज्याने हा सारथी चॅटबॉट लॉन्च केला आहे. मित्रांनो, नुकतेच आता हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांच्या हस्ते या चॅटबॉटचं उद्घाटन करण्यात आलं असून या चॅटबॉटचा उद्देश काय आहे, तर प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून प्रक्रिया अधिक कार्यक्षम बनवणे हा या सारथी चॅटबॉटचा उद्देश आहे. आता या सारथी अंतर्गत हरियाणामधील 17,820हून अधिक सरकारी दस्तऐवजाची माहिती मिळू शकणार आहे. नागरिकांना ही माहिती मिळवण्यासाठी कोणत्याही सरकारी पोर्टलवर जाण्याची आवश्यकता असणार नाही. हरियाणाविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, अलीकडेच भारतातील पहिले जागतिक शांती केंद्र हे हरियाणा राज्यातील गुरुग्राम येथे स्थापन करण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान इंद्र हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो? तर हा जो इंद्र युद्धाभ्यास आहे हा भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा हा युद्धाभ्यास 28 मार्च पासून सुरू झाला असून हा युद्धाभ्यास 2 एप्रिल पर्यंत चालणार आहे. ही या युद्धाभ्यासाची कितवी आवृत्ती आहे? तर ही या युद्धाभ्यासाची 14वी आवृत्ती आहे आणि ही 14वी आवृत्ती चेन्नईमध्ये आयोजित करण्यात आली. आणि मित्रांनो, या युद्धाभ्यासाविषयीचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा युद्धाभ्यास दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो. हा युद्धाभ्यास प्रथम कधी आयोजित करण्यात आला होता? तर 2003 मध्ये हा युद्धाभ्यास पहिल्यांदा आयोजित करण्यात आला होता. मित्रांनो, जानेवारी ते मार्च दरम्यान जे युद्धाभ्यास पार पडले आहेत ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, वरुण युद्धाभ्यास हा 19 ते 22 मार्च दरम्यान पार पडला असून ही या युद्धाभ्यासाची 23वी आवृत्ती होती व हा युद्धाभ्यास भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. एक्विवेरिन युद्धाभ्यासाची 13वी आवृत्ती 2 ते 15 फेब्रुवारी दरम्यान पार पडली असून हा युद्धाभ्यास भारत मालदीव या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा हा युद्धाभ्यास मालदीव याच देशामध्ये पार पडलेला आहे. सायक्लोन युद्धाभ्यास राजस्थानमध्ये आयोजित करण्यात आला होता. हा युद्धाभ्यास भारत आणि इजिप्त या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. धर्म गार्डियन भारत जपान, खंजर भारत किर्गिस्तान, तर बंगोसागर हा युद्धाभ्यास भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. आता हा प्रश्न पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2025च्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या थीमची घोषणा केली, तर यंदाच्या या योग दिनाची थीम काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच yoga for one earth one health अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. बरं, दरवर्षी जागतिक योग दिन कधी साजरा केला जातो? तर हा दिवस दरवर्षी 21 जून रोजी साजरा केला जातो व पहिल्यांदा हा दिवस 2015 मध्ये आयोजित करण्यात आला होता. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेले GAIA हे मिशन कधी लॉन्च करण्यात आले होते? तर हे जे मिशन आहे हे मिशन 19 डिसेंबर 2013 रोजी लॉन्च करण्यात आलं होतं. आणि हे मिशन कोणत्या स्पेस एजन्सीद्वारे राबवण्यात येत होतं? तर हे मिशन युरोपियन स्पेस एजन्सीद्वारे राबवण्यात येत होतं व नुकतेच आता 27 मार्च रोजी युरोपियन स्पेस एजन्सीने हे मिशन बंद करण्याची घोषणा केली. या मिशन अंतर्गत काय केलं जात होतं? तर तारे आणि इतर खगोलीय पिंडांच्या स्थिती आणि हालचालीचे अचूक मोजमाप करून विश्वाचा नकाशा तयार करण्याचं कार्य या मिशन अंतर्गत करण्यात येत होतं. बरे, जी युरोपियन स्पेस एजन्सी आहे याची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना 30 मे 1975 मध्ये करण्यात आली असून याचं मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस येथे आहे. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच पार पडलेल्या सेपाक टकराव विश्वचषक 2025चं आयोजन कोठे करण्यात आले? मित्रांनो, हा जो सेपाक टकराव विश्वचषक आहे याचं आयोजन आपल्या बिहारमध्ये करण्यात आलं होतं. बरं, आता ही स्पर्धा नेमकी काय असा सुद्धा तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर ही स्पर्धा व्हॉलीबॉल सारखीच असून फक्त यामध्ये हाताऐवजी पायाचा उपयोग केला जातो व यंदा या स्पर्धेच्या विश्वचषकाचं आयोजन आपल्या बिहारमधील पाटणा येथे प्रथमच करण्यात आलं होतं आणि यामध्ये पुरुषाच्या रेगू संघाने पहिलं सुवर्णपदक देखील पटकावलेलं आहे. या चषकातील क्वाड स्पर्धेत पुरुष आणि महिला या दोन्ही संघांनी तिसरं स्थान पटकावलं असून या चषकात भारताने एकूण 7 पदक पटकावले आहेत व त्यात एका सुवर्ण पदकाचा समावेश आहे. आता हा प्रश्न पहा, 2025च्या पर्यावरणावरील राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर ही जी 2025ची पर्यावरणावरील राष्ट्रीय परिषद आहे याचं उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. मित्रांनो, ही जी परिषद आहे याचं आयोजन राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाद्वारे करण्यात आलं असून 29 मार्च रोजी या परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. येथे या राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. या न्यायाधिकरणाची स्थापना राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा 2010च्या तरतुदीनुसार करण्यात आली असून ही एक विशेष न्यायिक संस्था आहे. या न्यायाधिकरणाद्वारे जे निर्णय घेतले जातात त्यावर फक्त सर्वोच्च न्यायालयातच आव्हान देता येतं. या न्यायाधिकरणाचे सध्या अध्यक्ष कोण आहेत? तर प्रकाश श्रीवास्तव हे या न्यायाधिकरणाचे अध्यक्ष असून याचं मुख्य खंडपीठ हे नवी दिल्ली येथे आहे आणि याचे जे 5 क्षेत्रीय खंडपीठे आहेत ते दिल्ली, चेन्नई, भोपाळ, कोलकाता आणि पुणे या 5 शहरात आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. ओला उबेर सारख्या कंपन्यांशी स्पर्धा करण्यासाठी केंद्र सरकारने कोणती सेवा सुरू करण्याची घोषणा केली? तर आता ओला उबेर सारख्या कंपन्यांशी स्पर्धा करण्यासाठी केंद्र सरकारने सहकार टॅक्सी ही सेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. मित्रांनो, ही सेवा सुरू करण्याची घोषणा अमित शहा यांनी संसदेत केली असून या सेवेअंतर्गत बाईक, कॅब आणि ऑटो यासारख्या सुविधा उपलब्ध असणार आहेत. सहकार टॅक्सी सेवेचा उद्देश चालकांना अधिक फायदा देणे हा असून यामुळे चालकांना कोणत्याही कंपनीला कमिशन म्हणून आपल्या कमाईतील हिस्सा द्यावा लागणार नाही. मित्रांनो, सध्या पश्चिम बंगालमध्ये अशी सेवा सुरू असून ही सेवा यात्री साथी या नावाने ओळखली जाते. आणि भारतामध्ये सरकारी मालकीची ऑनलाईन टॅक्सी सेवा सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं होतं? तर केरळ हे भारतामध्ये अशी सेवा सुरू करणारं पहिलं राज्य होतं. केरळ राज्याने केरळ सवारी या नावाने ही सेवा सुरू केली होती, पण याला प्रतिसाद न मिळाल्यामुळे केरळ राज्यातील ही सेवा बंद पडलेली आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा हा प्रश्न होता, कोणत्या देशाला मागे टाकून चहा निर्यातीमध्ये भारताने दुसरे स्थान पटकावले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे श्रीलंका या देशाला मागे टाकून भारताने चहा निर्यातीमध्ये दुसरं स्थान पटकावलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. 2025चा एबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.